Manoj Jarange Patil यांची तब्येत घसरली, नारायणगडावर दसरा मेळावा होणार की नाही ह्याविषयीची सविस्तर जी माहिती आहे ती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नारायणगडावर दसरा मेळाव्याची जय्यत तयारी होत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं आहे. कारण ह्या ठिकाणी Manoj Jarange Patil यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा दसरा मेळावा पार पडणार असून ह्या ठिकाणी जवळपास 500 एकरचा परिसर जो आहे तो स्वच्छ करण्यात आलेला आहे. याचबरोबर पार्किंगची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. इतकंच नाही तर गडापर्यंत पोहोचणारा जो मुख्य रस्ता होता त्या रस्त्यावरील पुलाची दुरावस्था झाली होती, परंतु गेल्या 2 दिवसापासून हा पुलाची देखील दुरुस्ती करण्यात आली असल्याचं देखील सांगितलं जात असून दसरा मेळाव्यासाठी हा गड जो आहे तो सज्ज झाला असला तरी मात्र Manoj Jarange Patil यांची तब्येत घसरली असल्याची माहिती आता समोर येत असून सध्या ते छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. Manoj Jarange Patil यांची सध्या तब्येत जी आहे ते अत्यंत घसरली असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे नारायणगडावर Manoj Jarange Patil यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले होते. दसरा मेळाव्यासाठी Manoj Jarange Patil हे येणार आहेत की नाहीत ह्या विषयाची चर्चा आता होत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण नारायणगडावर दसरा मेळाव्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठा बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी येणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. या येणाऱ्या बांधवाची कुठलीही गैरसोय होऊ नये यासाठी देखील गडाचे महंत शिवाजी महाराज तसंच मराठा समन्वयाकडून वेळोवेळी काळजी घेतली जात असून सध्या गडाच्या परिसरामध्ये व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. हे जरी सर्व असलं तरी मात्र Manoj Jarange Patil यांची तब्येत घसरली असल्यामुळे Manoj Jarange Patil हे या दसरा मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत की नाही हा प्रश्न आता सर्वांसोबत उपस्थित होत आहे. परंतु Manoj Jarange Patil यांची तब्येत जरी घसरली असली तरी मात्र Manoj Jarange Patil हे दसरा मेळाव्यासाठी नारायणगड या ठिकाणी हजर राहणार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. Manoj Jarange Patil यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज नारायणगडावर दसरा मेळावा पार पडणार असून ह्या दसरा मेळाव्यासाठी Manoj Jarange Patil जे आहेत ते दुपारी 1 वाजता या ठिकाणी येणार असल्याचं देखील सांगितलं जात असल्यामुळे Manoj Jarange Patil यांच्या उपस्थितीमध्ये हा दसरा मेळावा पार पडणार आहे. Manoj Jarange Patil यांची तब्येत जरी घसरली असली तरी मात्र ते आता गडावर येणार असल्याचं त्यांनी ठामपणे सांगितलं असल्यामुळे आज श्री क्षेत्र नारायणगड ह्या ठिकाणी Manoj Jarange Patil यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दसरा मेळावा देखील पार पडणार असून या दसरा मेळाव्याच्या माध्यमातून Manoj Jarange Patil काय समाज बांधवांना दिशा देणार आहेत ह्याकडे देखील संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. ह्या दसरा मेळाव्याविषयीची माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.